नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. तसंच हा कोणत्या तरी परीक्षेला म्हणजे पोलीस भरती आणि MPSCच्या सुद्धा परीक्षेला, इवन CGLच्या सुद्धा परीक्षेला आलेला आहे. तर बघा काय गणित दिलेलं आहे. पहिल्या रांगेत 24 झाडे, दुसऱ्या रांगेत 27 झाडे, तिसऱ्या रांगेत 30 झाडे, तर 30 रांगा असल्यास एकूण किती झाडे आहेत? आता सर्वप्रथम ह्याच्यामध्ये दोन कन्सेप्ट तुम्हाला शिकायला भेटतील. पहिले तर समजा एखादी रांग दिलेली आहे तुम्हाला, समजा 4, त्याच्यामध्ये 7, 10, 13 आणि असं डॉट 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 करून किती येणार आहे, तर समजा 100. जर तुम्हाला विचारलं असतं की ह्याच्यामध्ये किती झाडे आहे, पहिले तर तुम्हाला काहीतरी समजा अशी रांग आहेत, पहिल्या रांगेत एवढं, दुसऱ्या रांगेत एवढं, तिसऱ्या रांगेत एवढं, चौथ्या रांगेत एवढं, आणि तुम्हाला विचारलं असतं ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, आणि तुम्हाला विचारलं असतं समजा इथे 16, पाचवी, सहावी, किती 19, असं काहीतरी विचारलं असतं आणि तुम्हाला विचारलं असतं की 20व्या रांगेत किती झाडं आहेत टोटल. पहिले पहिले तुम्हाला ही गोष्ट काढून घ्यावं लागली असती, कारण की काय तुम्हाला एक कन्सेप्टचा इथे वापर करायला भेटणार आहे. तो कन्सेप्टसाठी तुम्हाला शेवटच्या रांगेत किती झाडं आहेत ते काढायचं आहे. त्यासाठी तुम्हाला माहिती पाहिजे कोणत्या रांगेत किती झाडं आहेत. आता पहिले बघायचं की ह्याच्यामध्ये काही फरक आहे का, तर इथे प्रत्येकामध्ये 3 3चा फरक आहे, प्रत्येकामध्ये 3 3चा फरक आहे. मग आपण काय करत असतो, समजा ही आहे 3, तर तुम्हाला एक गोष्ट इथे कळेल की एक फॉर्म्युला असतो की तुम्हाला कोणत्या तरी लाईनमधला nth म्हणजे आपण समजूया की त्या रांगेमधला तुम्हाला काढायचे आहे किती झाडे आहेत, किती झाडे आहेत. हे जर काढायचं असेल तर तुम्ही काय करणार, पहिल्या रांगेतले झाडे, पहिल्या रांगेतले झाड, रांगेतील झाडे प्लस ह्याच्यामध्ये काय ॲड करणार आहात, n वजा n1 गुणिला डिफरन्स, म्हणजे कितीचा फरक आहे, प्रत्येकामध्ये 3चा फरक आहे आणि हा कॉमन असला पाहिजे, पण ठीक आहे, तरच हे शक्य आहे. मग आता जर तुम्ही पाहिलं तर पहिल्या रांगेत किती झाडं आहेत ह्या गणितानुसार, तर ह्या गणितानुसार 4 झाडं आहेत. मग आता तुम्हाला जर विचारलं की पाचव्या रांगेत किती झाडं आहेत, मग हा एनची किंमत किती आहे, एनची किंमत पाचव्या रांगेची विचारली तर एनची किंमत 5 येईल. 5 वजा 1, 5 वजा 1 4 होतील, 4 गुणिला किती तर 3, किती झाले 12, 12 आणि 4 16. बघा पाचव्या रांगेत 16 झाडे आहेत. तसंच जर तुम्हाला सहाव्या रांगेत विचारलं असतं तर 4 पहिली संख्या प्लस 6 वजा 1, 6 वजा 1 5 गुणिला किती, तर प्रत्येकामधला फरक 3, किती आलं आहे उत्तर, 5 त्रिक 15 आणि 4 19. तर तुम्ही इथे बघू शकता, बघा एक तुम्हाला एक अंदाज येईल, पहिल्या रांगेत विचारलं असतं तर काहीच फरक नाही आहे, पण दुसऱ्या रांगेमध्ये दोन रांगा काढत आहात तुम्ही तर फरक किती आलेला आहे, एकदाच आलेला आहे. दुसऱ्या रांगेसाठी एक फरक आलेला आहे. तिसऱ्या रांगेसाठी तुम्ही हा 3 आणि हा 3 दोनदा फरक आलेला आहे. चौथ्या रांगेसाठी हा 3, हा 3 आणि हा 3 असं तिसऱ्यांदा फरक आलेला आहे. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की हा जो फरक येत आहे हा जेवढी रांग आहे त्याच्यापेक्षा एकने कमी आहे.
म्हणजे काय, हा 3 3चा फरक आहे. किंवा चौथ्या पाचव्या रांगेत जर गेलात तुम्ही तर इथे कितवा फरक आलेला आहे, तर चौथा फरक आलेला आहे. ह्या रांगेत जर गेला असता तर इथे कितीचा फरक आला असता, तर 3, म्हणजेच किती पाचवा फरक आला असता. तर हे थोडंसं किचकट आहे समजायला, पण तुम्हाला एकदा ही गोष्ट समजून सांगण्यासाठी या गोष्टी समजणं गरजेचं आहे. बघा, समजा मी लिहिलं की 4 आणि 7, त्याच्यानंतर लिहिलं 10, त्याच्यानंतर लिहिलं 13, तर तुम्हाला इथे कळेल की 4 आणि 3 7 होतात, 3 आणि 7 आणि 3 10 होतात, 10 आणि 3 13 होतात. तर हा बघा, दुसऱ्या रांगेतला ज्यावेळेस काढत आहे त्यावेळेस मला एकच 3चा फरक भेटत आहे. तिसऱ्या रांगेतला काढत आहे त्यावेळेस मला 2 3चा फरक भेटत आहे, म्हणजे किती 2 वेळेस 3 भेटला आहे, म्हणजे हा जो फरक आहे तो 2 वेळेस आला आहे. चौथ्या रांगेतला काढत आहे, चौथ्या रांगेतलं ज्यावेळेस मी झाड मोजणार आहे त्यावेळेस कितीचा फरक भेटत आहे, तर 3 वेळेस 3चा फरक भेटत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही म्हणू शकता की एक रांग जेवढी दिलेली आहे त्याच्यापेक्षा एकने कमीचा फरक भेटत आहे. म्हणजे किती, समजा एखादा फरक असला असता, समजा पाचचा फरक असला असता आणि तुम्हाला रांग दिली असती 27वी, तर तुम्ही काय केलं असतं, 5 गुणिला 26 आणि प्लस पहिली संख्या जी काही दिली असती ती. तर हे थोडंसं तुम्हाला प्रॅक्टिसनेच येणार आहे, त्याच्यासाठी एका गणितात थोडंसं समजणं मुश्किल आहे, तरी मी माझ्या परीने प्रयत्न करतो की तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही डोक्यात जावी. बघा, आता हा झाला कन्सेप्ट. आता काय दिलेलं आहे की 24 झाडे आहेत पहिल्या रांगेत. मी लिहिलं की पहिल्या रांगेत 24 झाडे आहेत. दुसऱ्या रांगेत किती आहे, तर दुसऱ्या रांगेत आहे 27, तिसऱ्या रांगेत 30. मग आता तुम्हाला कळतं की इथे 3 3चा फरक आहे सगळ्यांमध्ये. आणि तुम्हाला कितव्या रांगेतलं काढायचं आहे, 30व्या रांगेतलं, 30व्या रांगेतलं. आता मी जसं सांगितलं की n-1 मला 30व्या रांगेतलं जर काढायचं असेल, 30व्या रांगेतली जर मला झाड काढायचे असतील तर मी काय करणार आहोत, पहिली संख्या, पहिला झाड, पहिल्या संख्येतले झाड 24 प्लस 30 वजा 1 29, 30 वजा 1 ह्या ती एन वजा 1 म्हणजे 29 गुणिला डी, डी म्हणजे काय, तर ह्याच्यातला फरक, प्रत्येक ह्याच्यामध्ये 3चा फरक आहे, गुणिला 3. मग 24 प्लस 29 गुणिला 3, 9 त्रिक 27, हातचे आले 2, 3 दोन्ही 6 आणि 2 8. मग 24 प्लस 87 किती होतील, 7 आणि 8 किती झाले, 7 आणि 7 आणि 4 11, हातचा किती आला तर 1, 3 आणि 8 आणि 2 10 आणि 1 11, म्हणजे 111 झाडं. तुम्हाला काय कळाली की 30व्या रांगेत किती झाडं आहेत, तर 111 झाडे आहेत. मग आता आपण दुसरा कन्सेप्ट इथे वापरणार आहोत. दुसरा कन्सेप्ट काय बघा, दुसरा कन्सेप्ट काय म्हणतो इथे की तुम्हाला जर एखादी संख्या दिलेली आहेत 4 7 10 8 10 आणि तुम्हाला नंतर कळालं की 100, या संख्यांची बेरीज करायची आहे, तर तुम्ही काय करता की पहिली संख्या 4, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या शेवटची संख्या भागीला 2 गुणीला किती संख्या आल्या त्या लिहून घेता तुम्ही, गुणीला ती संख्या. मग आपण पहिले घेतो पहिली संख्या 4, शेवटची संख्या किती, शेवटची संख्या 100 भागीला 2 आणि याच्यामध्ये संख्या किती असणार आहे, ज्या काय असतील एन, तर तेवढ्या संख्या होत्या तेवढ्या. तर आता आपल्याला माहिती आहे की 30 रांगा आहेत. ह्या केसमध्ये किती रांगा आहेत, एकूण 30 रांगा आहेत. पहिली संख्या तुम्हाला भेटली आहे 24 आणि शेवटची संख्या भेटली आहे 31. परत एकदा इथे फॉर्म्युला लिहितो, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागीला 2 गुणीला एकूण संख्या, किती संख्या आहेत त्या, ठीक आहे, एकूण किती संख्या आहेत. तर पहिली संख्या आपल्याकडे आहे 24, शेवटची संख्या आहे 111 भागीला 2 गुणीला किती, एकूण संख्या. आता रांगा जेवढ्या असणार आहेत तेवढ्या संख्या असणार आहे. एकूण संख्या किती, तर पहिल्या रांगेत 1 2 3 4 अशा प्रकारे एकूण किती वेळेस आलेलं आहे, म्हणजे किती वेळेस आलेलं आहे, तर 30. मग इथे बेक बे 15 गुणीला 30, मग 24 प्लस 111, 4 आणि 4 आणि 1 किती होतो 5, 2 आणि 1 3, 135 गुणीला 15, मग 15 पाची 75, 15 पाची 75, हातचे आले 7, 15 त्रिक 45, 45 प्लस 7, 45 प्लस 7 किती होतात 52, हातचे आले 5, 15 1 15 आणि 5 20, म्हणजे 20 25 एवढे काय असणार आहे तुमच्या एकूण त्या किती झाडं असणार आहे, तर एकूण असणार आहे 20 25 एवढी झाडं. ठीक आहे, तर हेच तुमचं उत्तर आहे. थोडंसं किचकट आहे, पण तुम्हाला जर कन्सेप्ट माहिती असेल तर काही सेकंदामध्ये गणित सुटण्यासारखं आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे बघा, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न पाठवू शकता. आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपण एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा चालू केलेला आहे, त्यावरती तुम्ही हा QR code scan करू शकता. धन्यवाद.